नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा की बऱ्याच विद्यार्थी आणि पालक जेव्हा माझ्याकडे ऑफिसला येतात तेव्हा त्यांचा एकच प्रश्न असतो, ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोअर आहे तर सर आम्ही बाहेर, मी जेव्हा महाराष्ट्रामध्ये त्यांचं जे काही कॅप राऊंड आहे ते त्या राऊंडमधून त्यांचं ॲडमिशन होत नाही आणि त्यांचं जे जसं मी IQ त्यांना सांगतो म्हणजे इन्स्टिट्यूट कोटा, ओके, ज्यामध्ये एक त्यांचं 3 पट फीस त्यांना पे करावी लागते कॉलेजला DDच्या स्वरूपामध्ये, बरोबर आहे. तर तेव्हा त्यांचं बजेट जे आहे हे तेवढं बजेट नसतं. मग मॅक्झिमम विद्यार्थ्यांना मी सजेस्ट करतो की अदर स्टेट, जसं जवळचं राज्य असेल कर्नाटका असेल, गुजरात असेल किंवा मध्य प्रदेश असेल, जसं भोपाळ, कर्नाटका हे जवळचे राज्य असेल, इंदोर वगैरे, मी त्यांना सजेस्ट करतो. पण मग त्या विद्यार्थ्यांचं आणि पालकांचा एकच प्रश्न मला असतो की सर जर आम्ही बाहेर राज्यामध्ये जर ॲडमिशन घेतलं तर तिकडून आल्यानंतर आम्हाला लायसन मिळतं का, महाराष्ट्रात प्रॅक्टिस करता येईल का, महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन मिळतं का, तर त्यासाठी काय प्रोसिजर आहे. तर मी प्रत्येक विद्यार्थ्यांना पालकांना एकच सांगतो, हे बघा, महाराष्ट्रामध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर इंडियामध्ये कुठे जरी ॲडमिशन तुम्ही घेतलं तरी काहीही प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही महाराष्ट्रात येऊन तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ओके, काहीही प्रॉब्लेम त्याला येत नसतो, 100% येत नसतो, बरोबर आहे. आता त्याच्यासाठी काय प्रोसिजर आहे, जसं रजिस्ट्रेशन म्हटलंय, जसं लायसन म्हटलं, तर त्यासाठी काय करावं लागतं, तर त्यासाठी एकदम सिम्पल प्रोसिजर असते, जे की आता बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ही गोष्ट कोणीच सांगणार नाही. हा फार महत्त्वाचा विषय आहे की जेणेकरून त्या स्टेटची जी NOC असेल, त्या स्टेटचं जे सर्टिफिकेट, पासिंग सर्टिफिकेट असेल किंवा डिग्री कम्प्लेशन असेल, तर इथे आपलं जसं MCSM असेल, Maharashtra council India of Mumbai, बरोबर आहे, MCSM जे आहे तर त्या MCSM मध्ये ती NOC त्या स्टेटची तिथे येऊन आणून तुम्हाला जमा करावी लागते, बरोबर आहे. तर तिथं आणून तुम्हाला इथं महाराष्ट्रामध्ये ती ट्रान्सफर करावी लागते आणि ट्रान्सफर केल्यानंतर पोस्टाने तुमच्या घरी महाराष्ट्राचं जसं MCSM Maharashtra council of Indian Mumbai he G council आहे तर या काउन्सिलमधून रजिस्ट्रेशन महाराष्ट्राचं हे तुमच्या घरी येत असतं पोस्ट ॲड्रेसनी, बरोबर आहे. आणि नंतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिसही करू शकता. एकदम सिम्पल प्रोसिजर आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आणि बाहेर राज्यात ॲडमिशन केलं तर एवढा काही फरक पडत नाही, एज्युकेशन, टीचिंग वगैरे, युनिव्हर्सिटी वगैरे एवढ्या काही नाही, सर्व गोष्टी या चांगल्या असतात. विद्यार्थ्यांना सुद्धा फक्त एकच असतो की सर आम्ही बाहेर ॲडमिशन घेतलं तर आम्हाला कसं होईल, काय होईल त्या पद्धतीने, आणि कसं आहे ठीक आहे हे समजू शकतो, कारण विद्यार्थी आणि पालक यांना याबद्दल जास्त माहिती नसते आणि माहिती नसल्यामुळं त्यांचा जो फर्स्ट अनुभव आहे, त्यांच्या घरातलं कोणी या मेडिकल फील्डमध्ये नसेल तर मग आता कुठल्याही व्यक्तीला भीती असते की आपण 4-4.5 वर्ष शिक्षण घ्यायचं आणि त्या शिक्षणाचं भवितव्य हे झालं पाहिजे. जर तसं काही झालं नाही, 4-4.5 वर्ष तिकडे 5 वर्ष बाहेर आल्यानंतर रजिस्ट्रेशन मिळालं नाही किंवा इतर गोष्टी प्रॅक्टिस करता आले नाही तर पुढे प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळे त्यांचे जे डाऊट असतील ते आपल्यापर्यंत पोहोचवतात आणि त्यांचं जे जे काही आपण मार्गदर्शन त्यांना व्यवस्थित करायचं असेल तर त्या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना आणि पालकांना करत असतो. तर माझं सर्वांना माझं एकच सांगणं असेल, जर महाराष्ट्रात तुमचं ॲडमिशन होत नसेल, बजेट पण नसेल, बाहेर राज्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर काहीही प्रॉब्लेम येत नाहीये. सर्व गोष्टी रूल्स रेग्युलेशन हे सर्व सेम असतात. ओके, तर हा जो डाऊट आहे हा सर्व मी तुमच्या पद्धतीने क्लिअर करत आहोत. ओके, आणि जर तुम्हाला खरंच तुमचा स्कोअर जास्त आहे किंवा कमी स्कोअर आहे, महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं, महाराष्ट्राच्या बाहेर ॲडमिशन घ्यायचं आहे तरी सुद्धा एक वेळेस आमच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा किंवा खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून आम्ही तुमची मदत करू आणि तुमचं कमीत कमी खर्चामध्ये ॲडमिशन हे करून देऊ. ओके, आणि तुमचा हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. ओके, आणि जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you.